तू जर सगळ्यात भोळी आहे तर सगळ्यात सिम्पल मी आहे.
मी बॅक बेंचर आहे, मी आधीच सांगते.
जर असं असं तुझ्या पोटी कोणी जन्माला असं तर काय केलं असतं? त्याच्यावरती तिचं उत्तर होतं, मी लात घातली असती, असं उत्तर होतं तिचं. नाही करते त्याचं ते सगळंच त्याच्या काय करते, नाही ना अतिशा चाल ना, भूक लागली, हेच असणार.
कमळी या मालिकेच्या सेटवर मी आहे आणि तुमची कंप्लेंट होती की का कमळी आणि अनिकाचा इंटरव्ह्यू करत नाही आहे. फायनली मी आले आणि आत्ता आल्या आल्या तडकता भडकता एक सीन मला पाहायला मिळाला आहे, जो अपकमिंग एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. खूप स्वागत कमळी आणि अनिका, कसे आहात?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
मजेत. आणि तुम्हाला भेटल्यावर ऑलवेज एक पॉझिटिव्हिटी आणि ती एनर्जी पास ऑन होते, पण जरा इथे जास्तच एनर्जी लागली अनिकाची.
हो, खूपच.
ताई पण आली आता.
Yes yes, please. Ragini आलेल्या आहेत. मला असं वाटतं कमळीच्या बाजूला उभं करूया आपण, म्हणजे दुर्मिळ अशी फ्रेम मिळेल आपल्याला. <laughs> काय म्हणजे तडकता भडकता एक सीन झालाय जो अपकमिंग एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. पण आत्ता कमळीच्या बाजूला तू उभी आहेस, सिरियलमध्ये काहीतरी वेगळंच एकदम ऑपोजिट आहे, पण रिअल लाईफमध्ये कसं आहे हे नातं?
हे प्रचंड गोड बाळ आहे ॲक्च्युली. म्हणजे शाळेमध्ये पहिल्या बेंचवर बसणारी एक गुणी मुलगी असते ना, ती ही आहे. आणि त्याच्यानंतर एक पू नावाची एक प्रकार असतो, तो हा प्रकार आहे आमच्याकडे, जो सतत ॲक्टिव्ह असतो. आणि ही स्क्रिप्ट घेऊन अगदी व्यवस्थित पाठांतर करणारी, एका कॉर्नरला बसणारी, तिचं ते घर, ती त्याच्यात अगदी विश्वात रमलेली असते छानपैकी. खूप गुणी आहे ही.
अनिका आणि तुमचे सीन्स खूप जास्त आहेत, कारण का तुम्ही तिची आई दाखवल्यात. पण आईला मिस करत नसशील ना तू इथे सेटवर आल्यावर, कारण का ही तितकेच लाड करते सीनमध्ये पण आणि ऑफ कॅमेरा पण.
तिने ऑलरेडी सांगून ठेवलंय ना, सकाळचे 9 ते रात्रीचे 9 तू माझी मुलगी आहेस आणि मी तुझी आई आहे.
माझ्या पोटचा गोळा आहे ती.
अगं बाई, बस गं. ती नुसतं हाच मला यूज करत असते, पोटाचा गोळा, पोटाचा गोळा. आणि मी तिला माहिती आहे मी या लाईनने, पर्टिक्युलर लाईनने इरिटेट होते म्हणून ती जास्त बोलते.
अजून अशा कोणत्या गोष्टी आहेत की अशा म्हणजे इरिटेट होतात किंवा एक गोड पद्धतीने इरिटेट होतात?
तसं तर इरिटेट नाही, बट ती आणि मी तर कायम असे.
ही अत्यंत गुणी आहे. मी भोळी भाबडी आणि सरळ आहे. हां, त्याच्या हो अगदीच खरंच खूप साधी भोळी भाबडी, सेटवर सगळ्यात शांत व्यक्तिमत्व आहे ते माझं आहे.
अगदीच. अगदीच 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 करेक्ट आहे.
हो, काय मत आहे तुझं?
मी कुठे, मी तेच बोलते, करेक्ट आहे.
आणि सगळ्यात सिम्पल मी आहे. सगळ्यात, तू जर सगळ्यात भोळी आहे तर सगळ्यात सिम्पल मी आहे.
करेक्ट.
मी बॅक बेंचर आहे, मी आधीच सांगते. म्हणजे शाळेपासून मी बॅक बेंचर होती, आजही मी बॅक बेंचर आहे. मस्ती करणं मला आवडतं. ही अगदी साधी भोळी भाबडी, निरागस आणि कधीच कुणाच्या मध्ये न येणारी, सगळ्यांना समजवणारी. असं दोघांमध्ये भांडण झालं की ही समजवणारा, हा तो प्रकार आहे ॲक्च्युली. आणि हे मस्तपैकी अल्लड फुलपाखरू आमच्याकडे बागडत असतं इकडे तिकडे, कुठेही दिसू शकते. या कॉर्नरला दिसेल ती, त्या कॉर्नरला दिसेल, फक्त शोधावं लागतं.
पण सेम कमळी, आता तुला जी कॉम्प्लिमेंट दिली की म्हणजे कॅमेरावर जितकं तिरस्कार कमळीचा केला जातो तितकंच लाड एकमेकांबद्दल वाटतं. आणि जसं सीन कट होतो ना, मी पण बघितलं की ती एनर्जी आहे. मॅमबद्दल काय सांगशील की कसं एक ते कनेक्ट जाणवतो सीन कट झाल्यावर?
मी आणि ताई, त्याची गरज नाही ताई, ऑलरेडी बघ आता बघ.
तुझ्या अकाउंटला पैसे टाकते मी.
<laughs> ताई आणि मी ऑलरेडी मागच्या शोमध्ये काम केलं. ती माझी सासूच होती त्या सीनमध्ये, मागच्या शोमध्ये पण. आणि तिथेही ती असं रागराग करणारी सासूच होती, निगेटिव्हच ती प्ले करत होती. पण त्यामुळे मी तिला आधीपासून ओळखते. सो तिचं छान पॉझिटिव्ह असं एक छान एनर्जी आहे ताईची. आणि ती सगळ्यांना हसत खेळत सगळ्यांना एक मिक्स करून घेणारी आहे. त्यामुळे तिची ती एनर्जी मला तेव्हापासूनच आवडते आणि ओळखत असल्यामुळे तर छानच बॉन्ड आहे. म्हणजे या शोला मला कळलं की ताई आहे, त्याच्यावरनं मी खुश झाले की अरे वा ताई आहे, त्यामुळे चलो ठीक आहे. ओळखीचं असल्यावरती आपल्याला एक असतं ना की अरे छान चीज, हां कम्फर्ट झोन, ताईचं आहे कम्फर्ट झोन एक.
पण आपण सुरुवातीला एकमेकांना भेटतो, पहिला सीन किंवा पहिला दिवस, एकमेकांबद्दलची एक अशी क्वालिटी जी खूप सरप्रायझिंग वाटली आहे सेटवर आल्यावर सीन करताना, ती काय क्वालिटी मला सांगाल किंवा हिडन क्वालिटी काय आहे?
हिचं तर एनर्जी विजयाचं, म्हणजे मी डे वन पासून पाहिलं, प्रोमोपासूनच शी हॅज that मतलब डिफरंट ऑरा, डिफरंट एनर्जी तिची एक सीनमध्ये असते. म्हणजे किती पण थकलेली असो, किती पण काही झालेलं असो, सीन असेल, ॲक्शन असेल, तेव्हा तिची जी एनर्जी आतून येते ना, ती म्हणजे एकदम आहे.
पाठांतर.
हां. आणि म्हणजे ते प्रॉपर एनर्जीज, पाठांतर वगैरे सगळंच आलं त्याच्यात. ॲक्शन बोलल्यावर तिच्यात जे येतं, अंगात येतं ना, तसं अंगात ॲक्टिंग येते, जोर से ॲक्टिंग आ रही है वैसे हो जाता.
जोर से ॲक्टिंग आता है मुझे ॲक्शन बोलने के बाद.
जोर से ॲक्शन बोलने के बाद उसके वही अंग में एकदम जोर से ॲक्टिंग आती है.
<laughs> किती हो
आणि तिला
आंग में
अंग में
आणि तिला मी आधीपासून ओळखते. आम्ही पण एक शो आधी केलेला आहे.
हिंदी शो केला होता बारामती.
हां, त्यामुळे तिची एनर्जी अँड ऑल तर मला ऑलरेडी माहीत होतं. बट तेव्हा आमचं असं पर्टिक्युलर एकत्र सीन नव्हते, इथे एकत्र होते. एकत्र केल्यावर तेव्हा पण आमचं खूप ॲक्च्युली बॉन्डिंग तेव्हाच झालेलं. बट ते एकत्र सीन केल्यावर रिअलाईज झालं की ये तो अपनी बात है, ऐसे टाइप्स है, तो उसके साथ ऐसे है.
पण अनिका इतकी म्हणजे तिचं सगळं ऐकावं असं ती आहे अनिका हे कॅरेक्टर. खऱ्या आयुष्यात जर असं कोण असेल तर कसं म्हणजे हँडल कसं करणार तुम्ही?
5 मिनिटापूर्वी तिला मी हा प्रश्न विचारलेला की जर असं असं तुझ्या पोटी कोणी जन्माला असं तर काय केलं असतं, त्याच्यावरती तिचं उत्तर होतं मी लात घातली असती, असं उत्तर होतं तिचं.
कारण हे खूप पॅम्पर्ड चाइल्ड आहे, खूप. आणि दोघींबरोबर मी जेव्हा ऑडिशन दिलं आणि मी बोलली कोण आहे लीड मला सांगा, विजय. अरे विजय, अरे वा, मग मी कम्फर्टेबल आहे. मी माझ्या नवऱ्याला फोन करून सांगितलं अरे विजय काही टेन्शन नाही आहे. आणि माझं लुक टेस्ट होतं, लुक टेस्टला मी विचार कोण आहे माझी मुलगी, अनिका कोण करते, Ketaki Kulkarni. अरे केतकी आहे. मी एवढी खुश झाले की दोन्ही पिल्लं माझीच आहेत.
दोन्ही, एक माझी सून एक माझी मुलगी आहे, तर मला काहीही स्ट्रेस नव्हता. आणि राहिलं ही माझी दोन्ही फुलपाखरं गोड आहेत, निरागस आहेत, थोडे माझ्याकडून गुण शिकतात, थोडं मी शिकवते त्यांना. मग
अनिका हे कॅमेरावरच ठीक आहे.
ती खूप इनोसंट आहे ॲक्च्युली, खूप निरागस आहे ते बाळ, खरंच इनोसंट आहे. ही खूप समजूतदार.
किती इनोसंट चेहऱ्याने सांगते.
कॅमेरा कट झाला, मला खरं काय ते कळेल वाटतं. पण नाही, आता जसं अनिका म्हणाली की तुझ्याबद्दल एक हिडन क्वालिटी कळली, तसं तुम्ही दोघांपैकी एकमेकींबद्दल काय सांगाल किंवा अनिकाबद्दल तू काय सांगशील, केतकीबद्दल?
ताईबद्दल सांगायचं तर म्हणजे सीनमध्ये असताना म्हणजे खूप कम्फर्टनेस जाणवतो. म्हणजे मी आता ह्या सिरियलचं मी आधीपासून काम केलं, म्हणजे त्या सिरियलमध्ये मी पहिल्यांदा तिच्यासोबत काम केलं तेव्हा मला की कम्फर्ट लेवल जो असतो ना, समोरच्या ॲक्टरला एक स्पेस देणं किंवा एक सीन करताना एक क्रिएट करणं जे म्हणतो ना आपण, सीन क्रिएट करणं, तसं ताईसोबत करताना खूप जाणवतं. आणि केतकीसोबत केतकीचं आहे की केतकी खूप एकपाटी आहे, म्हणजे लगेच लक्षात राहतं. सो ती तिची हो तिची क्वालिटी खूप कमाल आहे.
हो, हे आपण बोललोय.
ते सरप्रायझिंग एलिमेंट होता केतकीचा.
मी सगळ्या सीन एन्जॉय करते. माझी आई कामिनी अशी आणि ही एक, आम्हा तिघींचा एक वेगळाच एक प्रांत असतो, एक आमचा स्वतंत्र नागालँड आहे तो एक आम्ही एन्जॉय करत असतो.
नागालँड आहे सिरियलमध्ये त्यांचं.
मग हिच्याबरोबर जेव्हा सीन येतात तर हिचं पहिलं पाठांतर कमाल आहे, कन्सिस्टन्सी आणि म्हणतात ना आपल्या कामाशी प्रामाणिकपणा नावाचा प्रकार हा तिच्यात प्रचंड आहे. म्हणजे आधीच्या सिरियलला पण होता, या सिरियललाही तसाच आहे आणि गेले 6 महिने तो तसाच आहे. म्हणजे ती बोलली ना, ती प्रामाणिकपणाची कन्सिस्टन्सी सेम आहे, ती मागे पुढे अजिबात झाली नाही आहे. हे थोडं चेंज झालं आहे, चुलबुली आहे जरासं. म्हणजे ही स्वतःचे डायलॉग पण खूप ॲड करते, म्हणजे एक लाईन असेल तर 4 लाईन ती स्वतःच्या असतात, पण आम्ही मजा करतो. ठीक आहे. आणि माझ्याबद्दल तर मी भोळी भाबडी साधी सरळ आहे.
अगदीच.
टॅगलाईन आहे आजचं, एक 4 वेळा तरी ऐकलं मी. <laughs> पण आता ना मी तुम्हाला एक सिनॅरिओ देते, तिघंही कसे रिॲक्ट करतील एकमेकांबद्दल सांगायचं आहे. How does your costar react? ठीक आहे. म्हणजे लंच ब्रेकला खूप उशीर होतो आणि खूप भूक लागली, ते इरिटेशन चेहऱ्यावर दिसतं, कसं रिॲक्ट करेल तू मला दोघींबद्दल सांग आणि वाईस वर्सा आपण सांगा, किंवा कोणाचं तुला माहीत आहे की हे असं रिॲक्ट करतात.
आधी तू करून टाक ना, म्हणजे मला कळेल कसं करायचं.
आता सीनला म्हणजे
मी सांगते चल तुला. ही हा ताई मी येते आणि शांतपणे आपला डब्बा खाणार खाणार, ताई हवंय का हे, म्हणजे किती एक्स्ट्रीम भूक लागेल तरी तेच एक्सप्रेशन असा चेंज नाही होणार. ही खूप भूक लागली आहे मला, खाते एवढंसं खाईल पण ते तेवढं कंटाळा करून खाईल ना प्रचंड. आणि हे गेले 6 महिने असंच आहे, दोन्ही चित्र अशीच आहेत.
आता
ताईचं असं की ताईचे खूप स्पेसिफिक टायमिंग्ज आहेत, त्यामुळे ताईचं असं भूक भूक लागलं म्हणजे होतं की नाही भूक लागली आहे आता, किंवा तिचं तिचं ती मग सांगते आणि खाते. पण असं स्पेसिफिक सांगता येणार कारण तुझ्या वेळाच, हां, म्हणजे फक्त रोज नॉनव्हेज द्या तिला.
फक्त नॉनव्हेज.
म्हणजे व्हेज आल्यावरती तिला असं, Veg आल्यावरती तिला गिळवतच नाही, म्हणजे जातच नाही, घशाखाली उतरतच नाही तिच्या.
She is pure non vegetarian.
म्हणजे 365 डेज सकाळ संध्याकाळ रात्र मिडनाईट ती चिकन प्रॉन्स हे सगळं खाऊ शकते. एवढं म्हणजे ते असेल तर ती खुश. आणि केतकी जसं की लेट झालं तर तेच आहे, जसं ताई नाही मला भूक लागली, म्हणजे मुळातच केतकीचा टोनच असा आहे की नाही करते, त्याचं ते सगळंच त्याच्यात काय करते नाही ना अतिशय चाल ना भूक लागली हेच असणार.
आणि एक हात तिचा असा असतो. ए आणि काय ए असं डोकंही खाजवते ती अशी अशी.
एक्झॅक्टली घेतलं तिने. <laughs> एक्झॅक्टली सेम तिने केलंय. बट ही ती तर शांतच असते कायम. म्हणजे ब्रेक झाला की ती एकदम तिचा नॉर्मल एलिमेंटच असतो ते ती घेते तिचे डब्बा आणि काढणार. पण हा हळू हा एकदम टाइमपास करत सगळ्यांना वाढून वगैरे.
म्हणजे लंच ब्रेक होतो 2 वाजता, ही येते 2:15ला.
टाइमपास करत आहे.
आणि नाही त्याच्यानंतरही सगळ्यांना वाढून,
नाही नाही, ऍक्च्युली 2:15ला माझं असेंबलिंग होतं, म्हणजे डबे उघडा वाढा वगैरे सगळं
हा सगळं वाढणं, सगळ्यांना देणं वगैरे, त्याच्या पुढे तिचं जेवण पुढे चालू होतं. आणि तेही आपापलं जेवण एकदा सुरू झालं की ती आपापलं करते बरोबर, पण ते सुरू व्हायलाच मोठी प्रोसेस आहे.
प्रोसेसलाच वाढून घ्यायलाच खूप तामझाम असतो सगळ्या डब्यांचा एकत्र करण्यात वाटण्यात.
हो. आणि मग सगळ्यांना विचारण्याचं.
हो.
आणि ही ही आपलं आपलं खाऊन घेते, ही काही बघत नाही लेट वगैरे.
नॉनव्हेज असेल तेव्हा
नॉनव्हेजच असतं, नॉनव्हेजच असतं रोज.
नाही, पण ती असतंच तिच्याकडे नॉनव्हेज, ती आणतेच नॉनव्हेज मोस्टली
आणि ती त्यात बघत नाही, ती स्वतःच खायला घेते आणि त्यातून तिला टाइम मिळाला तर ती देते, खूप शेअर करते. ॲक्च्युली शेअरिंगच खूप करते ती, आणतेच एवढं. पण म्हणजे ती स्वतः स्वतःच खात असते, तिचं असं काही नाही. खाताना मात्र.
आणि वाटत असते, खूप वाटत असते.
हां,
यायला पाहिजे रोज या सेटवर. बरं, <laughs> येस. पण आत्ता जो आपण सीन शूट केला त्याच्यामध्ये मी रिव्हील नाही करत की काय होणार आहे, पण डेट फिसकटणार आहे इन शॉर्ट अनिकाची. रिअल लाईफमध्ये असा एखादा प्लॅन फिसकटलाय का किंवा असं?
माझं तर सतत होत असतं, रोजच असं काहीतरी होत असतं.
रोज डेट फिसकटते तुझी?
आणि अरे डेट नाही बाई, डेट, अच्छा डेट, पर्टिक्युलर डेट ही क्या?
मग तिने डेट विचारली.
डेट पे तो I have never been, so.
अभि सच बोल.
पटलंच, पटलंच मला हे तिचं वाक्य पटलंच.
अरे सच में I have never been on a date.
पटलं आम्हाला, पटलं तुला, पटलं ना आम्हाला पण पटलं, पटलं पटलं.
I have never been on a date काय या please, I have never been, please.
yes yes, अगदीच पटलं पटलं. नाही नाही, असं काही झालेलं नाही आहे माझ्याबरोबर,
अजिबात नाही,
Date ही नहीं किया है तो.
अजिबातच नाही.
आम्ही गुणी बाळा आहोत.
सो आता अपकमिंग एपिसोड बघायला आम्ही खूप उत्सुक आहोत आणि हा जो ट्रायो आहे ना, म्हणजे एकत्र आणून धमाल येणार आहे, कारण प्रेक्षकांनाही आवडेल हा इंटरव्ह्यू बघायला. Thank you so much आणि अशीच धमाल करा आणि आम्हालाही बघायचं काय होणार आहे upcoming episode. Thank you so much.
Thank you, bye bye.
Bye, God bless.